बरोबर आहे. पण हा शाहू राजा यासाठी प्रसिद्ध आहे, त्यांना राजर्षी म्हटलं गेलं. एकमेव आहे भारतीय इतिहासामधला एकमेव ज्या राजाला राजर्षी म्हटलं जातं, तर ते सुद्धा त्यांचं वैशिष्ट्य आहे. तर असा हा महामानव बालपणापासून कुठेतरी भिन्न, इतर युवकांच्या सारखं उनाडक्या टगेगिरी करणारा, मौज मजा करणारा, जसे चंगळवादी लोक राहतात, अरे आपण काय राजघराण्यात आलो आणि आता आपण घाटगेकडनं इकडे आलो तर आता काय मौजच मौज, अगदी राजगादी आहे, सत्ता संपत्ती आहे. तर एखादा नादी लागला असता तर तसंच झालं असतं ना. आणि अनेक राजे असेच झाले ना हो. सगळ्या त्या काळी भारतामध्ये किती मांडलिक राजे होते, पाच सहाशे राजे होते. तर त्यामधला हा एकमेव असा आणि एक बडोद्याचे असे एक दोन अपवाद आहेत ज्यांचं स्मरण आज लोकशाहीमध्ये, आता लोकशाहीला सुद्धा आता पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी आपण राजाचं स्मरण करतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तर त्यांनी औपचारिक शिक्षण घेतल्यामुळे राजासारखा विचार न करता की आपण काहीतरी देणं लागतो प्रजेचं, हे शिवाजी महाराजापासूनची ही जी मानसिकता तयार झालेली आहे तशी. आणि मग हे सगळे गुण त्यांच्यात असल्यामुळे त्यांनी एक एक आपल्या प्रजेला काय आपण सेवा करू शकतो, कायदा कानून तर आहेच आहे आणि मांडलिक असल्यामुळे सैन्य असण्याचा प्रश्नच नाहीये. म्हणजे कुठल्याही मांडलिक राजाला ब्रिटिश असे होते की सैन्य ठेवायची काही गरजच नाही ना. आता आम्ही तुम्ही संस्थानांतर्गत पोलीस बंदोबस्त सुरक्षा ठेवा, तुम्हाला सैन्याची काय गरज, असा तो व्यवस्थाच होती. अशा काळामध्ये सुव्यवस्था आहे का नाही हे बघितल्यानंतर त्यांचं सगळं लक्ष गेलं की आपण शिकलो तसं आपली प्रजा शिकली पाहिजे.
हां.
हे महात्मा फुल्यांचे विचार आहेत ना.
हां. दुकानात आहे दुकानात.
आता त्यांनी काही महात्मा फुल्यांचं साहित्य वाचलं वगैरे असं मी म्हणणार नाही. अहो काय तो पॅरलल थिंकिंग असतं बघा. निसर्गामध्ये एखादा सद्विचार हा वाचून किंवा भेटल्यानंच येतो असं नाही, तो वातावरण निर्मितीमधून येतो. म्हणजे फुल्यांनी त्याच्या अगोदर म्हणजे अठ्ठेचाळीस म्हणजे बघा जवळजवळ पन्नास वर्ष अगोदर स्त्री शिक्षण, मागासवर्गीयांचं शिक्षण, बहुजन समाजाचं शिक्षण असं वातावरण पुणे आणि महाराष्ट्रात तयारच झालेलं होतं. दरम्यान भारतात स्वातंत्र्याची चळवळ सुरू झालेली होती. अठराशे पंच्याऐंशीला काँग्रेसची स्थापना झाली आणि मग जे टिळक त्या काळातले उल्लेखनीय नेते होते, मग ते रानडे वगैरे, जहाल आणि मवाळ हे तुम्हाला सगळं माहिती आहे. असं सगळं वातावरण असताना शाहू राजांनी राजकीय फारसा विचार न करता सामाजिक विचार करणं ही क्रांतिकारी बाब. की मी राजा आहे, प्रजा आहे, शांतता आहे, तरी मला चिंता का वाटते? त्यांना ही चिंता वाटते की आता माझी कष्टकरी जनता जे मला राजा मानतात याचं मी देणं लागतो. तेव्हा प्रजेचं म्हणजे त्या काळी राजा आणि प्रजा हा शब्द आहे. खरं म्हणजे आजही एक चुकीचा शब्द आपण प्रजासत्ताक म्हणतो, माझ्या मते भाषाशास्त्रानुसार तो चुकीचा शब्द आहे. आता प्रजा राहिलेली नाही आहे. We the people of India, भारताचं संविधान काय म्हणतं? We the people of India. आम्ही आता लोक आहोत, आता तुम्ही राजे आणि आम्ही प्रजा नाही राहिलो. पण आजचे सुद्धा हे सत्ताधारी बदमाश स्वतःला राजे समजून वागतात आणि आपणही कळत नकळत प्रजेसारखंच येस सर, हो सर, हो सर असं करतो. अगदी यांचे वारस सुद्धा अलीकडचे जे कोणी आहेत ते हांजी हांजी करून सत्ता संपत्तीसाठी किती लाचार झाले, हा काळाचा परिणाम आहे. पण त्या काळामध्ये शाहू राजांनी जनसामान्य माणसाच्या, आता मी एक एक विभागाच्या संदर्भात बोलतो, हा राजा माझ्या मते, आता तुम्ही काय तुम्ही किंवा मी किंवा अनेक संशोधक लेखक असं नाही म्हणणार की शाहू राजे हे डाव्या विचाराचे होते, पण कृतींनी डावेच होते सर. शेवटी काय डावं डावं म्हणजे काय हो, किंवा घोषणा देणारे आणि मोर्चात हे कर म्हणजे डावं का? अहो ती तर दृश्य स्वरूप आहे, विचाराने डावं म्हणजे जनतेचा विचार करणं हा डावाच विचार आहे ना, बरोबर आहे. रयताचा विचार, रयत हा शब्द शाहू राजांच्या काळात आलेला आहे. जे कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे रयत शिक्षण संस्था काढली ही शाहू राजांची फुल्यांची प्रेरणा आहे, ती फुल्यांनी सुद्धा वापरला आहे रयत हा शब्द जनतेसाठी. तेव्हा रयतेचा राजा शाहू राजा यांनी पहिल्यांदा सर्वात मोठा निर्णय घेतला असेल तर तो शिक्षणाचा, की शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, भटके विमुक्त अगदी पारध्यापर्यंत सगळे, भिल्ल पारधी वगैरे, या सगळ्या लोकांना शिक्षणाचा लाभ दिला पाहिजे. म्हणून मी ओझरतच सांगतोय आपल्याला की पहिला तो जो कायदा त्यांनी केला की प्राथमिक का असेना, शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं पाहिजे. आज आपला कायदा झाला भारतामध्ये, या महाराष्ट्र राज्य आणि भारताच्या पातळीवर फुल्यांच्या मागणीनंतर शंभर वर्षानंतर आता सक्ती आणि मोफत शिक्षणाचा कायदा झाला, त्याची कडक अंमलबजावणी होती. शाहू राजांनी त्याची सक्तीने म्हणजे एक रुपया दंड बंधू. आज आहे का कुणी दंड करणारा राज्यकर्ता एखादा आहे का? आजही जवळजवळ महाराष्ट्रामधला आकडेवारी आहे पाच लाख गरिबांची मुलं शाळेबाह्य याच्यामध्ये आहेत. हा मी वाचलेला आकडा आहे. सरकारी दरबारी नाही, ते ते लाख दीड लाख म्हणतात. पाच लाख या औरंगाबादमध्ये पाच हजार मुलं मी तुम्हाला दाखवतो. आपण जर सगळे दावे आहोत, एकदा आता सर्वे करा. आता जूनमध्ये आहे ना, शाळांना आदेश असतो की एप्रिल मे मध्ये सर्वे करा आणि घरोघरी जाऊन शाळेत न जाणाऱ्या मुलांना सक्तीने शाळेत आणा, असा कायदा आहे. तरीही गरिबांची मुलं, मागासवर्गीय मुलं, भटके विमुक्तांची मुलं अनेक अडचण अज्ञानामुळे, फुल्यांनी म्हटलं ना अबिंदेनी एवढे अनर्थ केले, गरिबीमुळे काय करायचं शिकून, नोकऱ्या नाहीत, हे नाही, असं काही ना काही कारणामुळे मुलं अजूनही शाळेत जात. किंवा मध्ये मग खिचडी द्यायची व्यवस्था झाली. आता आमच्या ताई या शिक्षणातल्या आहेत, खिचडी मिळते म्हणून हजारो लेकरं गरिबांची सध्या खेड्यापाड्यात आणि शहरातल्या झोपडपट्टीमध्ये दुपारी खिचडी मिळते म्हणून जाणारी आहे. अगदी आम्ही सत्यशोधक समाजातर्फे इथल्या महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत तिथला आम्ही सर्वे केलेला आहे. त्यामधून तुम्हाला मी सांगतो, जवळजवळ आम्ही केल्या त्या सर्वेत एक हजार मुलं निघाली. काय येतो रे भाऊ? खिचडी मिळते, असं ते आहे. शाहू राजाने त्यावेळी दंड केला एक रुपया. तुम्ही जर मुलाला शाळेत, मुलां मुलं म्हणजे मुलगी सुद्धा, बघा हा समतेचा विचार ते फुलांचा होतच, पण शाहू राजाने उगजत की मुलं म्हणजे मुलीसह, म्हणजे स्त्री शिक्षणावर सुद्धा बंद हे घातली, अट घातली की मुली सगट शाळेत आलं पाहिजे, आणि मग त्यांना काही सवलती दिल्या. आता त्या काळात बघा सतरा अठरा म्हणजे फुल्यांनी मुलींची केल्यानंतर एक अठरा शाळा काढल्याचा उल्लेख आहे. शाहू राजांनी बारा शाळा स्वतः त्यांच्या आधिपत्याखाली, नंतर मग लोकांना परवानगी दिल्यावर, आणि सव्वीस वसतिगृह, यादी आहे ती सगळी माझ्याकडे. सव्वीस सुरुवातीला जातनिहाय होते, आपल्याकडे समाज आहे जातनिहाय, कारण ह्यांच्या वसतिगृहात माझं लेकरू कसं असं आहेच ना, वर्णवाद आहेच आहे ना. आणि शाहूराजा स्वतः थोडे आर्य समाजी विचाराचे होते.
तो काळ आहे. म्हणजे म्हणजे शंभर एक वर्षापूर्वीचा हा काळ आहे सगळा, की आर्य समाजाचं जे वेद प्रामाण्य, वर्णवाद, जातीवाद नका, अस्पृश्यता नष्ट केली पाहिजे, जाती नष्ट केल्या पाहिजे, त्यांचं धोरण होतं. पण वर्णवाद हा वेदकालीन आहे आणि ते अपौरुषेय आहे वगैरे वगैरे अशा काही धारणेमुळे जाती आणि अस्पृश्यतेच्या संदर्भात शाहूराजांनी खूप कडक भूमिका, ते गंगाराम कांबळेचं उदाहरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर शाळेत सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये उच्चवर्णीयांच्या शाळा, क्षत्रियांच्या शाळा असं होतं सुरुवातीला. शाहू राजांनी ते बंद केलं. याला क्रांती म्हणतात. हा डावा विचार आहे की समतेची अंमलबजावणी करायची आणि सगळ्यांना एका रांगेत बसवायचं आहे ना. म्हणजे शिक्षणाच्याच पातळीवर नाही, आता दैनंदिन जीवनाच्या पातळीवर सुद्धा जेव्हा त्यांनी अस्पृश्यता म्हणा त्या काळात, आता आपण अलीकडे जास्त जाती अस्पृश्यता हा शब्द, त्या काळी त्यांनी भेदाभेद नष्ट करण्याची एक भूमिका घेतली. आणि सर्वात क्रांतिकारी निर्णय म्हणजे आंतरजातीय विवाह ज्या कायद्याने मान्यता दिली साहेब, कोणता काळ आहे तो? हा डावा विचार की कुळ मूळ जाती समूळ नष्ट केल्या पाहिजे. बाबासाहेब त्यांना आता गुरुच मानायचे ना, ते म्हणजे फुल्यांना मानायचे, पण शाहूराजांनी त्यांच्यामुळे ते हायलाईट तुम्हाला माहिती आहे मानगाव परिषदेमध्ये बाबासाहेबांना जनमानसामध्ये नेतृत्वाला मान्यता शाहूराजांनी दिली आणि त्यांनी हे घोषित केले की हा उद्याचा देशाचा नेता होईल. तेव्हा हा विचार त्या काळापासून आहे. एकोणीसशे वीसला त्यांची भेट झालेली. तर हे सगळं करताना म्हणजे भेदाभेद नष्ट करून टाकला आणि आंतरजातीय विवाह केल्याशिवाय जाती नष्ट होणार नाही, हा जो बाबासाहेबांचा सिद्धांत आहे तो शाहू राजांनी आधीच अंमलात आणलेला आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, नुसतं करेल त्याला मान्यता नाही, स्व आधी केले मग सांगितले की ते जे यशवंतराव होळकरांना त्यांची सख्खी चुलत बहीण दिली घाटगे घराण्यातली, आणि शाहू राजाने हा आंतरजातीय विवाह घडवून आणला. असे शंभर विवाह लावल्याची नोंद आहे त्यांच्या कार्यकाळात. किती कार्यकाळ बंधू? अठ्ठेचाळीस वर्षाचं आयुष्य लाभलं. पहिली वीस वर्ष तर वाढण्यात आणि राज्याभिषेक होण्यातच गेली. अठ्ठावीस वर्षामध्ये काही इतर कामं त्यांनी केली. त्याबरोबर हे क्रांतिकार्य केलं की जाती निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन, ज्याला आजच्या परिभाषेमध्ये म्हणायचं ते. आता अंधश्रद्धा निर्मूलन केलं म्हणजे काय केलं की हे जे वेदोक्त प्रकरण आहे हे काय आहे?
अहो, हे अंधश्रद्धेला धक्का मारून किंवा तुम्ही कोण, वर्णव्यवस्थेमधले जे उच्चभ्रू हे ब्राह्मण वर्ग होता, ते घडलेलं प्रकरण आहे. खरं म्हणजे त्याच्यावरती एक तासभर एक स्वतंत्र व्याख्यान देता येते, वेदोक्त प्रकरण. आणि हे यांच्याच नाही, अगदी शिवछत्रपतीच्या काळापासूनच सुरू झालं होतं ना ते, की तुम्हाला आम्ही क्षत्रिय समजत नाही, शिवाजी राजांना नाही आम्ही तुमचा राज्य करणार, बहिष्कार टाकला. शेवटी त्या गागा भटाला किती लाख काय काय दिलं सोनं नाणं, लुटारूच होय. आणि.